सीडीएम बँकेच्या मशीनमध्ये बनावट नोटा भरून चलनात आणणाऱ्या टोळीतील चौथ्या आरोपीचे नाव निष्पन्न. पोलिसांकडून आरोपीचा शोध चालू. सीडीएम बँकेच्या मशीनमध्ये पाचशे रुपयांच्या नोटा भरून चलनात आणण्याचा प्रयत्न करत असलेल्या त्रिकुटाला जुना राजवाडा पोलीस बुध पोलिसांनी बुधवार दिनांक बावीस रोजी त्यांच्याकडून पाचशे रुपयांच्या शहाऐंशी नोटा जप्त करून अटक केली होती. त्यांच्याकडे चौकशी करत असताना बनावट नोटा पुरवठा करणारा चौथा संशयित आरोपीचे नाव निष्पन्न झाले. अभिजित राजेंद्र पवार, राहणार गुडमुडशिंगी, मुळगाव, निपाणी असे त्यांचे नाव असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. जुना राजवाडा पोलिसांनी बनावट नोटा प्रकरणी निखिल किशन सरगर, वय तीस, मुळगाव करगणी, जिल्हा सांगली, सध्या राजारामपुरी, अमोल गणपती पोद्दार, वय सत्तेचाळीस, मंगळवार पेठ, कोल्हापूर आणि शिवप्रसाद दिलीप कदम, वय पंचवीस, राहणार मुळगाव कापशी, सध्या न्यू शाहूपुरी यांना अटक केली होती. यातील सराफ व्यावसायिक अमोल पोद्दार यांनी आपल्या बँक खात्यात पैसे भरण्यासाठी आपल्या मुलाकडे पाचशेच्या नोटा भरणा करण्यासाठी दिल्या होत्या. त्या सीडीएम मशीनमध्ये भरत असताना मशीनमधून पाचशे रुपयांच्या बनावट नोटा बाहेर आल्याने त्या नोटा बनावट असल्याचे तेथील कर्मचारी यांच्या निदर्शनास आल्याने ही माहिती वरिष्ठ अधिकारी यांच्या कानावर घातली. त्यांच्या सांगण्यावरून त्या कर्मचाऱ्याने जुना राजवाडा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. त्यांनी दिलेल्या फिर्यादीने या त्रिकुटाच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली. त्यांच्याकडे चौकशी केली असता सरगर यांनी अमोल पोद्दार या बनावट नोटा दिल्याचे सांगितले. सरगर यांच्याकडे चौकशी केली असता त्याने शिवप्रसाद कदम यांच्याकडून घेतल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी शिवप्रसाद कदम यांच्याकडे चौकशी केली असता त्याने अभिजित पवार यांच्याकडून घेतल्या असून त्याची राजारामपुरी येथे त्याची शॉपी होती. त्यातून याची ओळख झाल्याने रा अभिजित राजेंद्र पवार यांनी या बनावट नोटा दिल्याचे सांगितले. अभिजित पवार हा पसार झाला असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत.